एक मिनिट, मी पलीकडे जातो.
भाऊ, काय सांगाल, एक मोठी घोषणा तुम्ही केलेली आहे, 1 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज देण्याची एकंदरीत प्रस्ताव आपण पाहतो, नेमकी काय योजना असेल?
भाऊ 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 भाऊ, भाऊ थोडं तिकडे वा, तिकडे वा. भाऊ तिकडे वा ना थोडं भाऊ.
खरं म्हणजे शासनाच्या विविध योजना इंटरेस्टचा परतावा देणाऱ्या आहेत. अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ आहे, मराठा समाजातील तरुण तरुणींसाठी संपूर्ण व्याजाचा परतावा सरकार करतो. तसंच अण्णासाहेब महात्मा फुले त्या ठिकाणचं मंडळ आहे, आदिवासी मंडळ आहे, या आणि महिलांच्या अनेक योजना आहेत की ज्याच्या व्याजाचा परतावा त्या ठिकाणी सरकार करत असतं. मग अशा वेळेला त्या महिला भगिनीला 1 लाखापर्यंत उद्योग व्यवसाय करायसाठी सरकारच्या मदतीनं धोरण आणलं तर 1,500 केवळ तिचं महिन्याला अकाउंटमध्ये येण्याऐवजी ती स्वावलंबी बनेल, गृहउद्योग करून स्वयंरोजगार करून ती आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल आणि खऱ्या अर्थानं महिलांना आर्थिकदृष्ट्या ताकदवान करणं हा जो उद्देश आमचा आहे तो त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सफल होईल. म्हणून अशा प्रकारची ज्या महिला भगिनींनी झिरो बॅलन्स अकाउंट त्या ठिकाणी मुंबई जिल्हा बँकेत केले त्यांचा शासनासोबत त्या ठिकाणी समन्वय साधून जसं सेल्फ डेव्हलपमेंटला नोडल एजन्सी म्हणून जिल्हा बँकेला केलंय तसं या सगळ्या योजनांसाठी नोडल एजन्सी केल्यावर ही योजना 0% व्याजदरात 1 लाखापर्यंत कार्यान्वित करण्याची आमची भूमिका आहे. त्याचं धोरण लवकरच संचालक मंडळात मंजूर करून घेतलं जाईल.
देवेंद्र फडणवीसांवरती जरांगेने आरोप केलेले होते आणि त्याच्यावरती आता त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मराठा आरक्षणामध्ये जर मी अडथळा ठरत असेल तर मी राजकारणातून संन्यास घ्यायला तयार आहे, मी माझ्या पदाचा राजीनामा द्यायलाही तयार आहे, मी मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आरक्षणासाठी.
मला वाटतं यापेक्षा देवेंद्रजींच्या कुठल्या वक्तव्यावर आपला भरोसा राहणार आहे? ज्या पद्धतीतून तुम्ही खालच्या पातळीवर देवेंद्रजींवर टीका करताय, वाटेल ते आरोप करताय, केवळ देवेंद्रजी हा एकमेव अडथळा आहे, अशा प्रकारची जी राजकीय अभिनिवेशातनं भूमिका घेताय त्याचा आता चोख उत्तर देवेंद्रजींनी दिलंय. आता त्यांनी सांगितलंय मुख्यमंत्र्यांनी सांगावं मी अडचण आहे का? मग ज्यांना वाटतं मुख्यमंत्री अडचण आहे, जरांगे पाटलांनाही माझं सांगणं आहे, आपण बोलताय ना अडचण आहे, विचारा मुख्यमंत्र्यांना देवेंद्रजी अडचण आहेत का? उचलली जीभ लावली टाळ्याला अशा प्रकारचं बोलून चालत नाही. आज देवेंद्रजींनी खुलं आव्हान दिलंय, ज्यांना स्वीकारायचं त्यांनी स्वीकारावं. ही एवढी मोठी आत्मीयता त्यांची मराठा समाजाच्या विषयी, आरक्षणाच्या विषयी, त्यांना कोणी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करू नये हेही आपल्या माध्यमातून नम्रपणे सांगावंसं वाटतं.
देवेंद्र फडणवीस पत्रांनी अजित पवारांना नवाब मलिकांचा समावेश महायुतीत करू नये असं आवाहन केलेलं होतं. मात्र आज त्यांच्याच मतदारसंघामध्ये त्यांच्याच स्वागतासाठी नवाब मलिक यांची मुलगी दिसून आलेली आहे अजित पवारांच्या स्वागतासाठी. काय वाटतं एकंदरीत?
अजित पवारांचा पक्ष वेगळा आहे, नवाब मलिक त्यांच्या पक्षाचे आहेत. त्यांच्या पक्षांतर्गत काय करावं, पक्षात कुणाला घ्यावं, कुणी कुणाचं स्वागत करावं, हा पक्षांतर्गत त्या ठिकाणी विषय असल्या कारणाने आम्हाला भाष्य करण्याची काही आवश्यकता नाही.
भाजपला नवाब मलिक मान्य आहे?
मी सांगितलं ना, महायुतीमधला घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांचा आहे. त्यांच्या पक्षात त्यांनी काय करावं याला आमच्या मान्यतेची आवश्यकता नाही. त्यांच्या पक्षाचा तो विषय आहे, त्यांना मान्य असेल. आम्ही महाविकास महायुतीमध्ये राष्ट्रवादी पक्ष आमचा सहभागी आहे, एक एक आमदार नाही.
कुख्यात गुंड आणि ज्याच्यावरती मोक्का जशी कारवाई झालेली आहे असा गौतम भटकर संजय राऊत आणि अनिल देशमुखांबरोबर भोजन करताना नागपुरामध्ये दिसलेला आहे. त्याचे फोटोही व्हायरल झालेले आहे. काय प्रतिक्रिया आहे?
त्या ठिकाणी नाकानं टेंबा मिरवणाऱ्या संजय राऊत कुठल्या तोंडानं आता बोलणार आहे? देवेंद्रजी किंवा आमच्या नेतृत्वाबरोबर, एकनाथ शिंदे साहेबांबरोबर याचा फोटो आहे, त्याचा फोटो आहे, हा उभा आहे. आता त्यांनी उत्तर द्यावं की बिनबुलाये पंक्तीत बसले होते. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा नैतिक आधार नाही. इथं आलेले फोटो समोर आहेत. असे किती गोष्टी त्यांच्या आहेत की त्यांची नैतिकता पूर्णपणे संपलेली आहे.
कुचकामी मंत्री असल्याचं सांगत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. इतकंच नाही तर थेट अमित शहांपर्यंत लेखी तक्रारही नोंदवलेली आहे आणि त्यावरती आता चव्हाण यांनी सांगितलं आहे, 6 वेळा रामदास कदम बोलले, मी शांत होतो, आता मात्र मी शांत होणार नाही, जर जास्त बोलले तर थोबाड तोंड येईल.
मला वाटतं रविंद्र चव्हाण कुचकामी आहेत की कामाचे आहेत हे त्याने 2.5 वर्षाच्या मंत्रिपदाच्या कालावधीमध्ये Maharashtra तल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून काम करून दाखवलं. कोकणात काम करत असताना मुंबई गोवा रस्त्याचा मार्ग अंतिम टप्प्यात पूर्ण करण्याचंही त्यांनी काम केलेलं आहे. आता 14 वर्षाचा वनवास बोलत असताना रामदास कदम किती वर्ष मंत्री होते, किती वर्ष आमदार होते, त्याच्यामुळं मला वाटतं त्यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी अशा प्रकारचं या ठिकाणी अपरिपक्व अशा प्रकारचं वक्तव्य करणं योग्य नाही आहे. जर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या पक्षाचे प्रमुख राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांशी बोला. आमच्या चव्हाण साहेबांविषयी काही आक्षेप असतील, आमचे नेते देवेंद्रजींसोबत बोलवा आणि चार भिंतीच्या आत आपल्या भूमिका त्या ठिकाणी मांडा, सोडवणूक त्या ठिकाणी करा. पण मिडीयाला बोलवायचं आणि वाटेल ते बोलायचं, महायुतीवर बोलायचं, हे आम्ही खपवून घेणार नाही. महायुती राहावी ही आमची इच्छा आहे.
देवेंद्रजी पुढाकार घेऊन स्वतःच्या स्वार्थापेक्षा, पक्षाच्या स्वार्थापेक्षा Maharashtra च्या जनतेचं हित महत्त्वाचं समजून महायुतीचा प्रपंच त्यांनी या ठिकाणी मांडलाय. याचा अर्थ कोण आमची मजबुरी समजत असेल, याचा अर्थ कोण आम्हाला दुबळे समजत असेल तर कृपया तसं समजू नका. महायुतीची आवश्यकता सगळ्यांना आहे, त्या जाणीवेतनं या ठिकाणी प्रत्येकाने वागलं पाहिजे. आणि जर रामदास कदम अशा प्रकारे जर बोलायला लागले तर त्याच पद्धतीमध्ये प्रत्युत्तर भारतीय जनता पार्टी सुद्धा त्या ठिकाणी देईल. मला वाटतं एकनाथरावजी शिंदेनी या सर्व प्रकरणाची दखल घेण्याची आवश्यकता आहे.
अशाच प्रकारचं वक्तव्य अमोल मिटकरी यांनी सुद्धा केलेलं होतं रामगिरी महाराजांवरती. दुसरीकडे आशा बुचके कुठेतरी अजित पवारांना काळे झेंडे दाखवताना पाहायला मिळाले. एकंदरीत भाजप राष्ट्रवादीमध्ये काही पटत नाहीये का?
मला वाटतं स्थानिक पातळीवर कुरबुरी असू शकतात, नेतृत्वाचे त्या ठिकाणी मतभेद असू शकतात, परंतु या कुरबुरी मतभेद पक्षाच्या चौकटीत चार भिंतीत बसून सोडवायच्या असतात. त्याचं जाहीर प्रदर्शन आमच्याही कुणी करू नये, महायुतीतल्या कुठल्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी करू नये, जेणेकरून महायुतीच्या एकात्मतेला त्या ठिकाणी तडा जाईल. कारण लोकांसाठी महायुती आहे, आपल्या स्वार्थासाठी, आपल्या भविष्यासाठी नाही. याची जाणीव आमच्या महायुतीतील सगळ्या घटक पक्षाच्या वाचाळवीरांनी लक्षात ठेवावी.